एक सामायिक समीकरणासाठी जर dx बरोबर 49, dy बरोबर वजा 63 व डी बरोबर 7 असेल तर एक्स बरोबर किती? ओके, म्हणजेच आपल्याला आता काय करायचे आहे, त्यांनी फक्त एक्सची किंमत काढायची आहे, वायची किंमत आपल्याला काढायची नाही. ओके, तर नेहमीप्रमाणे आपण आता काय करूया, ब्रॅकेटमध्ये रफर करूया. म्हणजेच आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. एक्सची किंमत आपण कशी काढतो बघा, तर dx छेद डी बरोबर. ह्याच्या अशा पद्धतीने आपण एक्सची किंमत काढतो. dx आपल्याला त्यांनी दिलेला आहे बघा, तो आहे 49, डी आहे 7, म्हणजेच साती साती 49. ओके, म्हणजेच एक्सची किंमत किती आलेली आहे बघा, तर 7 आलेली आहे. म्हणजेच पर्याय ए हे त्याचं योग्य उत्तर आहे. ओके, dy त्यांनी दिलेला आहे, परंतु आपल्याला त्यांनी फक्त एक्स विचारलेला आहे. जर वाय विचारलेला असेल तर आपण dy छेद डी केला असता, परंतु आपल्याला फक्त एक्सच विचारला आहे आणि त्याचं उत्तर आहे 7. ओके, सो अशा पद्धतीने आपल्याला हा दुसरा प्रश्न सोडवायचा होता. आता तिसरा काय आहे प्रश्न आहे ते सुद्धा आता आपण बघूयात. बघा, तिसरा प्रश्न आहे 5 3 वजा 7 4, तर या निश्चयकाची किंमत किती? आता हा निश्चयक कसा सोडवायचा असतो हे आपण आता पाठीमागच्या सराव संचामध्ये डिटेलमध्ये बघितलेलं आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचे, म्हणजेच 5 गुणिले वजा 4 करायचे आहे आणि वजा 3 गुणिले वजा 7 करायचे आहे. ओके, हे सुद्धा आपण आता या ठिकाणी सोडूया. क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया, 5 गुणिले वजा 4 करूया, 5 गुणिले वजा 4 आणि वजा 3 गुणिले वजा 7, 3 गुणिले वजा 7. ओके, आता हे कसं होईल, तर 5 गुणिले वजा 4 म्हणजेच 5 चौक 20, हे वजा 20 होतील आणि वजा वजा हे वजा आणि हे वजा अधिक होतील, 7 त्रिक 21. ओके, म्हणजेच वजा 20 आणि अधिक 21 म्हणजेच किती आले बघा, तर ते 1 आलं. म्हणजेच याचं उत्तर किती आलं, या निश्चयकाचं उत्तर किती आलेलं आहे बघा, 1 आलेलं आहे आणि याचं उत्तर आहे पर्याय डी मध्ये. म्हणजेच प्रश्न तिसऱ्याचा पर्याय डी हे याचं योग्य उत्तर आहे. चौथा प्रश्न काय आहे ते सुद्धा आपण आता बघूयात. तर चौथा प्रश्न बघा, एक्स अधिक वाय बरोबर 3, दुसरं समीकरण आहे 3x वजा 2y वजा 4 बरोबर 0. ही एक सामायिक समीकरणे सोडवण्यासाठी डी ची किंमत किती? ओके, आता डी म्हणजेच आपला जो पहिला निश्चयक आहे ती आपल्याला या ठिकाणी सोडवायचा आहे. म्हणजेच आता या ठिकाणी जी दोन्ही समीकरणे जी आहेत ते आपल्याला पहिल्यांदा एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात आहेत का हे आपल्याला बघायचं आहे. ओके, हे समीकरण आपलं पहिलं आहे. दुसरं समीकरण आता आपण बघूया, 3x वजा 2y वजा 4 बरोबर 0. ओके, म्हणजेच हे समीकरण आपल्याला आता कसं सोडवता येईल बघा, या ठिकाणी मी लिहिते 3x वजा 2y बरोबर वजा 4 आहेत पलीकडे गेले की ते काय होतील, अधिक 4 होतील. ओके, आणि हे आपलं दुसरं समीकरण असणार आहे. ओके, सो आता या ठिकाणी बघा आपल्याला दोन्हीही आपल्याला समीकरणे ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपामध्ये भेटलेली आहेत. ठीक आहे, सो आता याचे आपल्याला काय करायचं आहे, डी आपण कसं काढतो बघा, तर डी हे आपण या ठिकाणी a1 b1 आणि a2 b2. ठीक आहे, हे आपण काय करतो अशा पद्धतीने डी आणि